नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकतेच I P S झालेले यमगे गावचे Birudev done यांचा आज मिरवणूक सोहळा पार पडला त्यांच्या गावी आणि महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून विविध ठिकाणाहून अनेक मान्यवर, अनेक लोक त्यांना भेटायला आले. हा आनंदाचा सोहळा आज पार पडला आणि या सोहळ्यासाठी धनगर समाजासाठी काम करणारे प्रवीणजी काकडे आपल्या सोबत आहेत.
मला अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज दोन कोटीच्या आसपास आहे, पण खऱ्या अर्थानं आजही शिक्षणाची गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. पण खऱ्या अर्थानं बिरदेवनं समाजाची मान उंचावली. जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना प्रेरणादायी असं हे नेतृत्व आहे असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये मी कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही, आमची ती इच्छा पण नाही. पण बिरदेवसारखे महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजातले जास्तीत जास्त अधिकारी झाले तर निश्चितपणाने समाजाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि डोंगरदऱ्यामधला किंवा इतर समाजातला जो काही वंचित घटक आहे तो शिक्षणाच्या प्रवाहात आल्याशिवाय समाजाची प्रगती होणार नाही.
काय सांगताल, कसा होता सोहळा आजचा?
आजचा सोहळा खूपच सुंदर होता आणि आम्हाला धनगर समाजाला अभिमानाची गोष्ट आहे की एक मेंढपाळाचा मुलगा की अ, आज एक अधिकारी होतो आणि हे आम्हाला खरंच खूप अ- अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी आम्ही अ, खूप लांबून, कराडहून, कोल्हापूरहून, सांगलीहून सर्वजण भेटायला आलेलो आहोत. आणि अ, असंच सर्वांनी त्यांचे त्यांची प्रेरणा घेऊन, धनगर समाजातील सर्वांनी अशीच प्रेरणा घेऊन यश मिळवावं असं मी सर्वांना सांगते. धन्यवाद.
तुम्ही कुठून आलाय?
मी पुकळेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणाहून आलेले आहे. बिरुदेवने आज जे यश यश प्राप्त केले आहे त्याच त्याचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे आणि आपण हे अभिनंदन करण्यास खूप कमी, आपण कमीच आहोत.
सांगताल, कुठून आलाय तुम्ही?
मला तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या युक्तीप्रमाणे जे बिरुदेवने घवघवीत यश मिळवलं त्याच्याबद्दल संपूर्ण समाज आज महाराष्ट्र नव्हे तर आंध्र, कर्नाटक, मला असं समजलं की अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष यांनी सुद्धा त्यांना फॉलो केलेलं आहे. म्हणजे बिरुदेव भारतातच नाही तर अमेरिकेपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील आणि आपल्या मातीची नाळ न तोडलेला, आपल्या समाजाची नाळ न तोडलेला व्यक्ती एवढ्या उंच जाऊ शकतो. आणि याच्यातून सर्व अ, धर्माच्या लोकांनी, म्हणजे मी असं म्हणत नाही की नुसतं धनगर समाजच, तर जे पाठीमागं वंचित आहेत, अ, शोषित आहेत, अशा सर्व मुलांनी बिरदेवपासून आपण एकच अ, ध्यास घेतलेला पाहिजे की आपण कधी थांबायचं नाही. अनेक संकट येतात, त्या संकटाला आपण सामोरे जायचं. त्याच्या एवढी गरीब परिस्थिती असताना सुद्धा त्यानं जे दाखवलेलं यश आहे, ह्या यश वाखाणण्यासारखं आहे. आणि या यशाच्या पाठीमागं त्याचे असलेले गुरु, आई वडील आणि त्याला साथ देणारे त्याचे मित्र. मी त्याची थोडी मुलाखत ऐकली तर त्याच्या मित्रांनी त्याला जी दिलेली साथ आहे ती अतिशय मोलाची आहे. अनेक वेळा त्याला अ, अपयश आलं तर त्या अपयशातून तो खचून न जाता त्यानं जे यश मिळवलं ते त्याच्या मित्रांच्या मित्रांचा त्याच्यामध्ये खूप त्याचा मोठा वाटा होता आणि तो न खचून जाता त्याच्याकडून आणखी काही प्रेरणा आपल्या सर्व समाजातील लोकांनी घेतली पाहिजे आणि असंच अनेक अधिकारी आपल्या महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये आपल्या निर्माण झाले पाहिजेत आणि या बिरुदेवकडून ही प्रेरणा सर्व समाजातील लोक घेतील अशी मी आशा बाळगतो.
लढाई अ, कोणतीही लढाई लढत असताना मित्राची साथ हवी असते, अशीच साथ बिरदेव दिल्लीला यू पी एस सीचा अभ्यास करत असताना त्यांनी दिली. नंतर ते दोन वर्ष पुण्याला आले. पुण्यातील मित्रांनी त्यांचा आर्थिक जे शिक्षण शिक्षण घेत असताना जी आर्थिक जबाबदारी येते, त्यांची घरची परिस्थिती अतिशय हालाकीची असताना सुद्धा मित्रांनी लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहे हे एक थाप त्यांच्या पाठीवर ठेवले होते. त्याचं चीज आज बिरदेवनी करून दाखवलं. असे मित्र सर्वांना मिळावेत आणि बिरदेवसारखे असंख्य अधिकारी त्या महाराष्ट्रात घडावे ही एक अशा अ, अपेक्षा व्यक्त करतो.
प्रथमतः बिरदेवच्या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन. मी डॉक्टर गोरड, अ, माळशिरसमधून आलोय. आज आजही माझी सुट्टी नसते, तरी पण माझी तळमळ एवढी होती की बिरुदेव कोण आहे? एका मेंढपाळाचा मुलगा, अ, मेंढ्या राखणारा मुलगा, तो मला आज बघायचा होता. याचं कारण असं होतं की मी आधी मला असं वाटायचं की मीच फक्त मेंढ्या राखल्यात आणि मीच फक्त बकरी चारल्यात, पण आज बघितल्यानंतर प्रत्यक्षात असं वाटलं की खरोखरच इतका जिद्दी मुलगा, म्हणजे ह्या जगामध्ये अशी बरीच मुलं आहेत आणि याच्यामध्ये आज बिरोनी एवढं चांगलं नाव केलं. माझ्यासारख्या अनेक तरुणांना, अनेक युवकांना इतकी मोठी प्रेरणा या माध्यमातून मिळते. अ, पुनश्च एकदा बिरूला त्याच्या भावी वाटचालीस खूप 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 शुभेच्छा. थांबतो.
आजचा सोहळा अतिशय छान झाला. इतका दुरून आम्ही आलो, इथं आलो तरी सुद्धा नंबरला उभं राहून वेटिंग करून आ- आमचे अध्यक्ष आले आहेत, डॉक्टर साहेब माळशिरसवरून आले आहेत. इतका म्हणजे प्रचंड त्याचा आनंद बघून अगदी भारावून गेले की असं वाटतंय की बिरुदेवने एक आपलं समाजाचं सगळं अं, विश्व जिंकल्यासारखं वाटतंय. बिरुदेव बिरुदेवसाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
काय सांगताल, अनेक I P S म्हणजे अनेक रँक, म्हणजे ही पाचशे एक्कावन्नवी रँक होती, परंतु अ, एक नंबरची, दोन नंबरची, तीन नंबरची किंवा कोणतीही रँक मधला विद्यार्थी एवढा प्रसिद्ध झाला नाही, पण पाचशे एक्कावन्न नंबरचा बिरुदेव हा प्रसिद्ध होतोय आणि आपल्या समाजातील आहे तो.
त्याच्या पाठीमागलं एकच कारण आहे, त्याला कुठल्याही गोष्टीचा गर्व नाही वाटला. ज्यावेळेला त्याला त्याच्या मित्रांनी फोन करून सांगितलं की तुमचा रँक असा असा आला आहे, त्यावेळी तो प्रत्यक्षात मेंढपाळ म्हणजे मेंढरच चारत होता. बहिणीच्या गावी तो होता तिकडे आणि नुकतंच वडिलांचं पण ऑपरेशन झालेलं होतं आणि म वडिलांना मदत करण्यासाठी तो तिकडे होता. आणि त्याच्या पाठीमागलं एकही होतं की कपाळाला कपाळीला भंडारा जागा हो धनगरा या उक्तीप्रमाणे बिरदेवनं काम केलेलं आहे. आणि एवढा हायलाईट झाला एवढा हायलाईट झाला की मला गोव्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा फोन करून विचारलं की बिरुदेव नक्कीच धनगर आहे का? मी म्हटलं नक्कीच धनगर आहे.
कारण अनेक लोक असा व्यवसाय करत असतात, पण बिरदेवनं जी पेहराव केला त्या पेहरावामुळे तो I P S नसून एक मेंढपाळातला मुलगासुद्धा आहे हे त्यांना दाखवून दिलं. आणि वेगळ्या वेशामध्ये तो I P एसच्या वेगळ्या ड्रेसमध्ये पण असेल, पण ज्या वेळेला त्याला ह्या गोष्टी सगळ्या समजल्या त्याने फक्त जमिनीवरच पाय ठेवले की मी कोणतरी एक मोठा अधिकारी झालो, हे आविर्भावात तो राहिलाच नाहीये. पण ज्याच्यामुळे मी मोठा झालो, माझ्या आईवडिलांच्यामुळे झालो मोठं, मित्रांच्यामुळे मोठं झालो, ज्या समाजामुळे मोठं झालो, ज्या मेंढपाळीमुळे माझ्या व्यवसायाला किंवा शिक्षणाला मला हातभार लागला, त्याच्यामुळे तो कधीही त्यांचं ऋण विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं तो एवढा हायलाईट झाला आणि एवढं मीडियानं सुद्धा खूप मोठे त्याला प्रसिद्धी दिली. धनगर समाजानंच अभिनंदन केलं अशातलाही प्रकार नाही आहे. सर्व जाती धर्माच्यातल्या सर्व बहुजन समाजानं त्याचे स्टेटस ठेवणं, फेसबुकला फॉलोअप करणं, सगळ्या पोस्ट त्यांनी ज्या शेअर केल्या त्याच्या पाठीमागलं कारण होतं की ज्या वेळेला मी प्रत्यक्ष त्यांच्या बंधूंशी वगैरे यांच्याशी बोललो त्यावेळेला तो धोतर नेसत होता आणि धोतरावरला आणि जो तीन पन्नीचा तो शर्ट घातला होता त्याच्यामुळे तो जास्त हायलाईट झाला.
आणि अ, हे झाल्यानंतर सुद्धा अनेक जण त्यांना भेटायला येत होते, पुष्पगुच्छ हार घेऊन येत होते. आणि त्यांनी ज्यावेळेस आवाहन केलं की अ, मला बुके नको बुक हवेत, आणि अनेक पुस्तकं त्यांच्याकडे जमा झाले, ते तुम्ही सुद्धा अ, पुस्तकच घेऊन आला असाल, याबद्दल अ, अनेक प्रतिक्रिया येतात की बिरुदेवने पुन्हा मन जिंकली, याबद्दल काय वाटतं?
मला याबद्दल त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करावं वाटतं की आज बहुजन समाजामधला वंचित घटकातला विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित आहे. आजही तो आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे शिक्षण घेऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने त्यांच्यावर जी संकटं आली, ज्या काही अडीअडचणी आल्या त्याच्यापासून दूर राहून म्हणण्यापेक्षा ज्या माझ्यावर अडचणी आल्या त्या कुठल्याही विद्यार्थ्यांच्यावर अडचणी येऊ नयेत म्हणून त्यांनी असं ठरवलं की बाबा त्यांना बुक द्यावं आणि वही पुस्तक देऊन त्यांना प्रवाहित करावं, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये त्यांना टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टीची नितांत गरज आहे. आणि म्हणूनच आम्ही अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीनं गेली वीस पंचवीस वर्ष झालं आपण साडेचार हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करतोय. त्यांच्या आव्हानाला मी प्रथमतः महाराष्ट्रातनं पहिला प्रतिसाद दिलाय की बहुजन समाजातल्या विद्यार्थ्यांना साहित्य वाटायचं आज आम्ही त्यांच्या शुभास्ते केलं. आणि आमचं नेहमीच साहित्य वाटण्याचा कार्यक्रम चालूच असतो, पण खऱ्या अर्थानं एक अजून त्याच्यापासून प्रेरणा घेतील आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाजापर्यंत धनगर समाजातला जो वंचित घटक आहे त्यांच्यापर्यंत शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा आमचा मानस हा पुढील काळामध्ये राहील. आणि पुढील काळामध्ये त्यांच्या शुभ हस्ते जे वंचित घटक आहेत, जे चांगले विद्यार्थी हुशार आहेत, त्यांचा यथोचित सन्मान करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
माझं नाव आकाश उलवान, मी मजले तालुका हातकणंगले कोल्हापूरमधून आलो आहे. प्रवीण सरांनी सांगितलं की असं असं सत्कार करायचा आपल्याला आणि त्यानंतर मग आम्ही सगळे एकत्रच आलो आणि आजचा हा भेटीचा मानस प्रवीण सरांच्यामुळं आमचा पूर्ण झाला. कारण इच्छा होतीच की बाबा बिरदेव सरांना भेटायची. एक गरीब कुटुंबातला विद्यार्थी आज भारतातल्या one of the toughest exam clear करतोय, ही म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही आहे आणि कोणाच्याही म्हणजे कोणीही सरळ क्रॅक करेल अशी एक्झाम नाही आहे ती. I P S म्हणजे U P S C through घेतली जाणारी सर्वात कठीण एक्झाम आणि ती एक्झाम एक मेंढपाळ मेंढपाळ कुटु कुटुंबातला विद्यार्थी करतोय, ही कौतुकाची बाब आहे आणि त्यासाठी त्यांचं खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
काय वाटतं, कुठून आलाय तुम्ही?
मी कराडहून आलो आहे.
आज अ, आपल्या समाजाची मान उंचावण्यासाठी जे काही क्षण हवे असतात ते सोनेरी क्षण Birudev done यांच्यामुळे आज आपल्या समाजाला लाभलेले आहेत. कारण का त्यांनी जो केलेला खडतर प्रवास आणि शिक्षणासाठी जी काही त्यांनी ऊन पावसाळी काही झेललेत, जो त्रास झेलला आहे त्यांच्या अ, प्रत्येक वेळच्या मुलाखतीतून जाणवला आणि त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या समाजातील सर्व मुलांनी अशा पद्धतीचं यश संपादन करावं. आणि Birudev डोणेंनी जे यश संपादन केले ते फक्त त्यांच्यासाठी नसून तर मला वाटतंय त्यांनी आपल्या देशसेवेसाठीच अ, हा त्याग केलेला आहे. आणि त्यांनी जो साथ घातली होती की बुके नवी मला बुक आणा, आणि ती बुकं काकडे साहेबांनी आज इथंपर्यंत पोहोचवली. त्यांचाही कार्यक्रम हा खेडोपाड्यात असाच चालू असतो, परंतु Birudev done यांनी जी बुकं आणायला सांगितली ती बुकं घेऊन माझ्या समाजातील इतर मुलीही माझ्याप्रमाणे अधिकारी घडावीत आणि देशसेवेत रुजू व्हावीत ही त्यांची मोठी भावना आणि संकल्पना यातून दिसून आली. अशा या अधिकाऱ्यास मनापासून सलाम करतो आणि थांबतो.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.